तर राज्यातील विधानसभा निवडणुकीत प्रचंड बहुमत मिळवून महायुती सत्ता आल्यानंतर आता महाराष्ट्राचा नवीन मुख्यमंत्री कोण असेल याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगताना दिसते. अशात भाजपाला पाहिलं तर 132 जागा हे मिळाल्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनाच मुख्यमंत्री करावं असं भाजपच्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्याकडेच मुख्यमंत्रीपद कायम ठेवावे अशी मागणी शिवसेनेकडून सुद्धा होताना दिसते. त्यामुळेच राज्याचं हे मुख्यमंत्रीपद नेमकं कोणाकडे जाणार याची चर्चा ही सुरू आहे. आणि अशातच या संदर्भात एक नवीन फॉर्म्युला हा समोर येतोय, ज्यानुसार महायुती मुख्यमंत्रीपद ठरवणार आहे. मग कोणता आहे तो फॉर्म्युला आणि या फॉर्म्युलानुसार अजित पवारांना सुद्धा मुख्यमंत्रीपद कसं मिळू शकतं त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर आता या फॉर्म्युलाबद्दल बोलायचं झालंच तर सध्या महायुतीमध्ये भाजप हाच एक मोठा पक्ष आहे ज्यांनी 132 जागा हे मिळवल्यात. त्यामुळेच देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी चर्चेत आहे. त्यानुसार देवेंद्र फडणवीस यांची मराठा विरोधी ही तयार झालेली प्रतिमा आगामी काळात अडचणीस ठरू शकते. कारण पुढील वर्षाच्या सुरुवातीला राज्यात मुंबई महानगरपालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ शकतात आणि याच निवडणुकी मग संपेपर्यंत एकनाथ शिंदे यांना हे मुख्यमंत्रीपदी ठेवलं जाऊ शकतं आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राज्याचे सूत्र दिली जाऊ शकतात अशी चर्चा आहे. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस हे 2016 साली मुख्यमंत्री असताना भाजपने मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये उत्तम कामगिरी केली होती. त्यामुळे आता सुद्धा फडणवीसांच्या नेतृत्वाखाली भाजप स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुकीत चांगली कामगिरी ही करू शकेल, ज्यामध्ये मग एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्रीपदी राहून त्यामध्ये योगदान सुद्धा देऊ शकतात. त्यामुळे एकूण पाहिलं तर या फॉर्म्युलानुसारच मुख्यमंत्रीपद ठरवलं जाऊ शकतं असं काही म्हटलं जाते. पण आता मग अशात अजित पवारांना मुख्यमंत्रीपद हे कसं मिळणार याबद्दल बोललो तर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासह या दुसऱ्या फॉर्म्युलामध्ये अजित पवार सुद्धा मुख्यमंत्री होऊ शकतात. तर हा फॉर्म्युला पाहिला तर या फॉर्म्युलानुसार शिवसेना 1 वर्ष, राष्ट्रवादी काँग्रेस 1 वर्ष आणि भाजप हा पक्ष 3 वर्ष अशी मुख्यमंत्रीपदाची वाटणी होऊ शकते. आणि याच फॉर्म्युला अंतर्गत अजित पवार मुख्यमंत्रीपदी विराजमान होऊ शकतात. तथापि सध्या पाहिलं तर महायुतीमध्ये भाजप हाच सर्वात मोठा पक्ष हा दिसून येतोय. त्यामुळे 5 वर्ष मुख्यमंत्रीपद हे भाजपने घेतलं तर यात शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाला महत्त्वाची खाती दिली जाऊ शकतात. पण आता एकनाथ शिंदे यांच्याकडून मुख्यमंत्रीपद हे काढून घेतलं तर मग शिंदे गटाला काय मिळेल याबद्दल बोललो तर एकनाथ शिंदे यांच्याकडून मुख्यमंत्रीपद हे काढून घेतल्यास भाजपकडून त्याची भरपाई केली जाऊ शकते. त्यानुसार शिंदे यांच्या पक्षाला केंद्रात महत्त्वाचं खातं हे मिळू शकतं, तर श्रीकांत शिंदे यांचा राज्यातील मंत्रिमंडळात समावेश केला जाऊ शकतो. मात्र एकनाथ शिंदे यांच्याकडून मुख्यमंत्रीपद काढून घेताना भाजपचे नेते त्यांची कशाप्रकारे मनधरणी करणार हे सुद्धा पाहावं लागेल.
त्यामुळे शिंदे यांची समजूत काढण्यासाठी आणखीन काही दिवस लागू शकतात. त्यामुळेच नव्या सरकारचा हा शपथविधी शनिवारी किंवा रविवारी होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सध्या तरी महायुतीकडून हाच फॉर्म्युला वापरला जाऊ शकतो असं म्हटलं जाते. अशा तुम्हाला काय वाटते, महाराष्ट्राचा पुढील मुख्यमंत्री कोण असावा ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.